वाढलेलं वजन कमी करण्यासाठी जर तुम्हीही रेग्युलर जिम आणि डाएट करत असाल आणि एवढं करूनही तुमचं वजन एक इंचही कमी झालं नसेल तर थांबा. कारण वजन जितकं वेगाने वाढतं तितकंच ते कमी करण्यासाठीही वेळ लागतो. पण त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी तुम्ही जो पर्याय निवडला आहे तो नीट फॉलो करत आहात का, हे देखील वजन कमी न होण्याचं एक कारण आहे. चला जाणून घेऊया अशा कोणत्या चुका आहेत ज्यामुळे खूप मेहनत करूनही वजन कमी होत नाही. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Number 1, crash diet. काही जण वजन कमी करण्यासाठी अचानक क्रॅश डाएटला सुरुवात करतात, पण प्रत्यक्षात हे इतकं सोपं नाही. बऱ्याच वेळा आपण 3-4 दिवस किंवा काही आठवडे क्रॅश डाएट करतो, पण त्यानंतर जमलं नाही तर पूर्ण जेवण घेण्यास सुरुवात करतो. त्यामुळे कमी झालेलं वजन पुन्हा वाढू लागतं. नंबर 2, कमी पाणी पिणे. वजन कमी करण्यासाठी तुम्ही काय खाता हे महत्त्वाचं नसून तुम्ही दिवसाला किती पाणी पिता हे देखील महत्त्वाचं आहे. यामुळे जेवण कमी करण्यासाठी पाण्याच्या सेवनावरही तितकंच लक्ष द्यावं लागतं. जर तुम्ही पाणी कमी पित असाल तर वजन कमी करणे कठीण होतं, कारण पाणी अन्नातील पोषक तत्व शोषून घेण्यास मदत करते. याशिवाय जेव्हा तुम्ही पुरेसं पाणी पिता तेव्हा तुम्हाला जास्त भूक लागत नाही. नंबर 3, टीव्ही पाहताना खाणे. जर तुम्हाला टीव्ही पाहताना खाण्याची सवय असेल तर तुमचे वजन कमी होणे अशक्य आहे, कारण टीव्ही पाहत जर तुम्ही खात असाल तर तुमचं सर्व लक्ष टीव्हीवर असतं. त्यामुळे तुमचे पोट भरले असल्याचा सिग्नल तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचत नाही. अशा परिस्थितीत तुम्ही नकळत जास्त खात आहात आणि विस्कळीत कॅलरीजमुळे तुमचे वजन कमी होऊ शकत नाही. Number 4, junk food. तुमच्या स्वयंपाकघरातील खाद्यपदार्थाचा तुमच्या जीवनशैलीवर आणि वजनावर खोलवर परिणाम होतो, कारण बऱ्याचदा स्वयंपाकघरात चिप्स, वेफर्सच्या वस्तू असतात. मात्र वजन कमी करतेवेळी आपण ते खाणे मुद्दाम टाळतो. पण एकदा का वजन कमी झालं की काही जणांना वाटतं की आता वजन पुन्हा वाढणार नाही, मग ते जंक फूड खाणं सुरुवात करतात, त्यामुळे पुन्हा वजन वाढतं. नंबर 5, तणाव किंवा थायरॉइड. ज्या लोकांना थायरॉइडचा आजार आहे किंवा जास्त ताण वाटतो त्यांनाही वजन वाढण्याचा त्रास होऊ शकतो. वास्तविक थायरॉइडमधील हार्मोन्सच्या असंतुलनामुळे वजन वाढण्याची समस्याही सतावू लागते. याशिवाय जे लोक तणाव घेतात त्यांना जास्त भूक लागते. अशा स्थितीत भूक भागवण्यासाठी ते घाईघाईत जास्त कॅलरी असणारे स्नॅक्स घेतात, त्यामुळेही वजन वाढते. पण जर तुम्हाला वजन वाढण्याची सतत काळजी वाटत असेल तर तुम्ही कृपया डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. डॉक्टर तुमच्या वजन वाढीचे कारण आणि योग्य उपचार किंवा उपाययोजना सुचवण्यास तुम्हाला मदत करू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.